नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mee Bhumiputra या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन अपडेट मिळत राहतील. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पिकांना जी विद्राव्य खते वापरली जातात ती खते पिकांना लागू होण्यासाठी किती दिवसांचा कालावधी लागतो, तसेच ही खते जमिनीमध्ये किती दिवस टिकून राहतात याविषयी माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, वेळ न दवडता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. यातील पहिलं आणि सर्वात जास्त वापरलं जाणारं खत म्हणजे युरिया. युरिया पिकाला टाकल्यानंतर लागू होण्यासाठी त्याला किमान 18 तास लागतात. तसेच युरिया पिकाला टाकल्यानंतर किमान 2 ते 3 दिवस जमिनीमध्ये टिकून राहतो. यातील 2 नंबरचं खत आहे अमोनियम सल्फेट. ते पिकाला टाकल्यानंतर 2 ते 3 दिवसांनी लागू होते. त्याचबरोबर 9 ते 10 दिवस जमिनीमध्ये टिकून राहते. यातील 3 नंबरचे खत आहे 24-24-00. हे खत पिकाला लागू होण्यासाठी 4 ते 5 दिवसांचा कालावधी लागतो. तसेच हे खत जमिनीमध्ये 12 ते 13 दिवस टिकून राहते. 4 नंबरचे खत आहे 15-15-15. हे खत पिकाला लागू होण्यासाठी 14 ते 15 दिवसांचा कालावधी लागतो. तसेच हे खत जमिनीमध्ये 25 ते 30 दिवस टिकून राहते. 5 नंबरचे खत आहे SSP. हे खत पिकाला लागू होण्यासाठी 70 ते 72 दिवसांचा कालावधी लागतो. त्याचबरोबर हे खत जमिनीमध्ये 5 ते 6 महिने टिकून राहते. 6 नंबरचे खत आहे DAP. हे खत पिकाला लागू होण्यासाठी 15 ते 18 दिवसांचा कालावधी लागतो. तसेच हे खत जमिनीमध्ये 28 ते 30 दिवस टिकून राहते. यातील 7 नंबरचे खत आहे 10-26. हे खत पिकाला लागू होण्यासाठी किमान 18 ते 20 दिवसांचा कालावधी लागतो. तसेच हे खत जमिनीमध्ये 35 ते 40 दिवस टिकून राहते. 8 नंबरचे खत आहे 12-32-36. हे खत पिकाला लागू होण्यासाठी 12 ते 15 दिवसांचा कालावधी लागतो. तसेच हे खत जमिनीमध्ये 25 ते 30 दिवस टिकून राहते. शेतकरी मित्रांनो, आमची ही माहिती कशी वाटली हे कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.